नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी SHARP NEWSची टीम नेहमीच कार्य करत असते.
Malegaon camp police station, S R P F आणि आमचा स्टाफ आम्ही चौका चौकामध्ये जातोय. आम्हाला जे काही थोडंसं त्रासदायक जे तरुण असतील, जे इसम असतील, त्यांना आम्हाला एक प्रकारे सूचना द्यायची की तुम्ही कुठल्याही प्रकारच्या मोहल्ल्यामध्ये दादागिरी करू शकत नाही, कुठल्याही प्रकारचा अपराध करू शकत नाही. जे सरळ मार्गी जीवन जगणारे नागरिक आहेत त्यांना कुठलाही त्रास होता कामा नये. आज पोलीस स्टेशनला लोक येऊन तक्रार करतात. आम्ही स्वतः पोलीस स्टेशनच्या हद्दीमधील जे जे चौक असतील त्या चौकामध्ये फिरतोय. आम्हाला हा संदेश लोकांना त्या त्या तरुणांना, त्या इसमांना द्यायचा आहे की जे दारू पिऊन हुरदुस घालतात. काही जणांना वाटतं आमच्याकडे कट्टा आहे, आमच्याकडे हत्यार आहे किंवा आमचा काहीतरी दहा बारा लोकांचा ग्रुप आहे. अशा सगळ्या तरुणांना किंवा अपराध करू पाहणाऱ्यांना आमचा इशारा आहे, कुठल्याही प्रकारचा तुम्ही नागरिकांना त्रास होईल किंवा एखादा गुन्हा घडेल असं वर्तन तुमच्याकडे होता कामा नये. जे बाकीची जनता आहे शांततेने जगते आहे त्यांना तुमचा त्रास होता कामा नये. मी नागरिकांनाही आव्हान करतो, तुम्हाला तसं काही आढळलं तुम्ही आम्हाला फोन करायचा. जे काही छोटे मोठे तरुण आहेत ज्यांच्यावर अपघात अपराध दाखल आहेत त्या तरुणांवरती आम्ही कारवाया करतच आहोत. पण याच्यानंतर जर कुठल्याही प्रकारचं काही आढळलं थेट आम्ही आहे तसा गुन्हा दाखल करून कायदेशीर कारवाई करू. कुणाला काहीतरी गैरसमज असतील की माझ्याकडे पॉवर आहे, पाच सहा जणांचा गुंड आहोत, आम्ही काहीतरी कट्टा आहे, तलवारी काढून वेपन काढू, हा प्रकार याच्यानंतर चालणार नाही. पूर्ण मालेगाव कॅम्प हद्दीमध्ये कुठेही तसा प्रकार आढळून आला आम्ही स्वतः तिथे पोहोचणार आहोत. माझ्याकडे एवढा मोठा फोर्स आहे, वरिष्ठ आहे, त्याच्यामुळे सगळ्यांनी काळजी घ्यायची, आपल्याला शांततेने राहायचंय, आपलं आपलं कामकाज करायचं, जीवनभरा जे जीवन आपण जगतो ते. जर नाहक त्रास जर करणारे जे काही अपराधी असतील त्यांची यादी पण आम्ही काढलेली आहे आणि आमचे साध्या वेशामधले पोलीस फिरत आहेत. एखादा कोणीतरी दारू पिऊन गुंडागर्दी करत असेल, कुठल्याही प्रकारचा हुरदूस घालत असेल तर त्याला कायदेशीर कारवाई करणार. भर चौकामध्ये त्याच्यावरती आम्ही कारवाई करणार आहोत. त्यासाठी आम्ही सदैव हजर आहोत. तुम्हाला रात्री अपरात्री कुठल्याही कुठल्याही प्रकारचं पोलिसांना गरज असेल, तुम्हाला काही कोणी त्रास देत असेल, कॅम्प पोलीस स्टेशन सदैव हजर आहे. आमची गाडी आम्ही आम्ही गाडी फक्त.
जे काही कुत्र्यामध्ये गुंड आहेत ते असतील, आता माझ्या लक्षात नाही की कोण आहे, तर ते असतील तर थोडंफार लोकांना दादा समजलं जातो, त्या तरुणांना इशारा आहे, पण दादा झालो, परंतु तो दादापणा तुमचा कोर्टाच्या कचऱ्याची चक्रा मारतात तेव्हा तुम्ही रडायला येत. त्यामुळे जे तरुण असतील, जे दादागिरी करण्याचा प्रयत्न करत असतील त्यांना इशारा आहे, कुठल्याही प्रकारचं चुकीचं कृत्य करू नका. तुम्ही इथे रात्रीच्या बारा एक वाजता जरी काही केलं तरी आमच्या पोलीस स्टेशनाची माहिती येते की याने रात्री एक वाजता असं केलंय. गाड्या फोडण्याचे प्रकार आता वाढत चालले होते, पण आम्ही काही जणांना उचलून आणलं. त्यामुळे स्वतःबद्दलचा जो काही चुकीचा गैरसमज गैरसमज असेल तो काढून टाका. पोलीस दल हे आता सतर्क झालंय पूर्ण नाशिक जिल्ह्यामध्ये. माननीय एस पी साहेब असतील, आर साहेब असतील, एस आहोत. चौका चौकामध्ये आम्हाला तुमच्या माध्यमातून बऱ्याचशा जे गुंड प्रवृत्तीचे जे तरुण असतील किंवा काही इसम असतील त्यांच्यापर्यंत मेसेज पोहोचवायचा आहे की कुठल्याही प्रकारचं दादागिरी गुंडशाही आता चालणार नाही. बऱ्याच ठिकाणी आमच्याकडे तक्रारी येतात की साहेब असं असं तरुण आहे, दोन चार पोरं आहे, त्याच्याकडे चाकू आहे, दादागिरी करतो, गाडी फास्ट चालवतो, मोती कॉर्नरला बसतात, तिकडे बसतात. अशांना सगळ्यांना आम्हाला इशारा द्यायचा आहे. माझ्याकडे मोठा फोर्स आहे, याच्यापेक्षा जास्त आहे. याच्यानंतर त्या तरुणांना, त्या इसमांनाही माझा जे काही अपराध करू इच्छितात, स्वतःची दहशत निर्माण करू इच्छितात, त्या सर्व तरुणांना मला सांगणं आहे की जाम पोलीस स्टेशनच्या वतीने अशा लोकांवरती लक्ष आहे. तुम्ही कुठल्याही प्रकारचा अपराध केला तात्काळ गुन्हा दाखल होणार आहे, कायदेशीर कारवाई होणार आहे. तात्पुरतं तुम्ही इथे बऱ्याच जण मी मोची कॉर्नरला पाहत असतो, बरेच टवाळखोर पोरं बसलेले असतात, स्वतःची दादागिरी करण्याचा प्रयत्न करतात, काहीतरी गांजा पितात, कुठेतरी कोपऱ्यामध्ये दारूच्या बाटल्या वगैरे हे करत असतात. आमची आता याच्यानंतर सतर्क पेट्रोलिंग राहणार. आम्ही भेटल्यानंतर भर चौकात त्याच्यावरती कारवाई करणार आहोत. बऱ्याच जणांना वाटतं की आम्ही थोडंफार इथे तात्पुरतं दहशत निर्माण केली तर आम्ही दादा झालो, तर ते तुम्हाला आता विसरायचं आहे. कुठल्याही तरुणाकडनं, कुठल्याही इसमाकडनं जर बेकायदेशीर कृत्य झालं तर आम्ही